नमस्कार शेतकरी बांधवांनो, पुन्हा एकदा डॉक्टर किसानच्या यूट्यूब चॅनलला तुमचं खूप खूप स्वागत. व्हिडिओचा विषय खूप महत्त्वाचा आहे. सातत्याने सुरू असलेला पाऊस थांबल्यानंतर टोमॅटो पिकामध्ये आपण कशी काळजी घेतली पाहिजे त्या संदर्भात व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे, नीट लक्षात घ्या व्हिडिओचा विषय. पाऊस सुरू होता, पाऊस थांबल्यानंतर फळ सेटिंग झालेला असेल किंवा सुरू असलेल्या प्लॉटमध्ये आपण बुरशीनाशक अन्नद्रव्य व्यवस्थापन आपण कसं ठेवलं पाहिजे जेणेकरून आपल्याला पुढं परत एकदा पाऊस येणार आहे. सप्टेंबर महिन्यामध्ये सहा ते आठ दिवस, जसा ऑगस्टमध्ये पाऊस झाला बावीस एकवीस बावीस ऑगस्टपासून सव्वीस सत्तावीस पर्यंत सगळ्याच विभागांमध्ये खूप मोठा पाऊस झाला सातत्याने, तिथं शेतकऱ्यांना फवारण्या करता आल्या नाही. मग आता आपल्याला पाच सहा दिवस उघडीप मिळणार आहे, परत पाच सहा दिवस पाऊस आहे. अशा वेळेस प्रिव्हेंटिव्हमध्ये सेटिंग सुरू असलेला प्लॉट असेल, फुटवा होत असलेला प्लॉट असेल, सुरू असलेला प्लॉट असेल, सगळ्याच प्लॉटांमध्ये कशा पद्धतीने बुरशीनाशकांचा वापर आणि अन्नद्रव्य व्यवस्थापन केलं पाहिजे त्या संदर्भात व्हिडिओ शेवटपर्यंत तुम्ही बघायचा आहे. तत्पूर्वी माझ्यासोबत शेतकरी आहे ज्यांच्या प्लॉटमध्ये आपण उभे आहोत, त्यांचं नाव या ठिकाणी मी जाणून घेतो. आपलं पूर्ण नाव सांगा.
माझं नाव वैभव श्रीकांत पाचपुते, राहणार बोरवेल, तालुका दौंड, जिल्हा पुणे.
तालुका दौंड, जिल्हा पुणे.
दौंड, हो.
आपला मोबाईल नंबर?
माझा मोबाईल नंबर एक्क्याण्णव तीस साठ पंच्याऐंशी सत्त्याऐंशी.
आपला हा वीस अठ्ठेचाळीस व्हरायटीचा एक पन्नास बावन्न दिवसाचा प्लॉट आहे.
हो हो
सेटिंग खूप सुंदर आहे, वरती फुलांची संख्या आहे. आपण जर बघितले सेटिंग अशा पद्धतीने सेटिंग आहे. मी तुमच्या या भागामध्ये म्हणजे दौंड तालुका असेल, बारामतीचा काही भाग असेल, पुणे जिल्ह्यातला भोकरी असेल, बऱ्याचशा ठिकाणी फुलशेती होते, टोमॅटोची शेती असेल, कांद्याची शेती असेल. एकंदरीत हा जो पाऊस आहे जसा नाशिक विभागामध्ये झाला त्याचप्रमाणे तुमच्या पुणे जिल्ह्यामध्ये झाला, सोलापूरच्या काही भागात झाला, मराठवाडा विदर्भामध्ये देखील खूप मोठा पाऊस झाला. मग हे सगळीकडे पाऊस झाल्यानंतर हा पाऊस थांबल्यावर आपल्याला इथं वरती फुलांची संख्या दिसते, कुठल्याही पद्धतीत करप्या रोगाचा प्रादुर्भाव नाही. इथं डॉक्टर किसानची ट्रीटमेंट आहे म्हणून मी माझी मोठे करणार नाही. शेतकऱ्याच्या तोंडून आपण जाणून घेणार आहोत की एकंदरीत डॉक्टर किसानचं वेळापत्रक घेतल्यानंतर तुम्ही इतर इथूनही मागं शेती करत होता, पण काय बदल जाणवला,
हो हो नाही नाही बदल खूप आहे, कारण का करप्या नाही आहे, प्लॅस्टिक वायरचा कुठं प्रादुर्भाव नाही आहे, काहीच नाही. सेटिंग व्यवस्थित आहे, कसलीच अडचण नाही म्हणजे.
एकंदरीत काय वाटलं तुम्हाला? म्हणजे तुम्ही सातत्याने टोमॅटोची शेती करताय गेल्या चार पाच वर्षापासून, पण जे काही वेळापत्रक असेल म्हणजे ऑनलाईन तिथून आज मी आलो, तुमच्या विनंतीला मान देऊन दोन तीन वेळा फोनवर बोलणं झालं.
हो हो हो
बऱ्याचशा शेतकऱ्यांची डिमांड आहे, प्रत्येकाच्या प्लॉटपर्यंत तर मी पोहोचू शकत नाही, परंतु हा जो बेल्ट आहे बागायती बेल्ट आहे, बारा महिने या ठिकाणी वांगे असेल, टरबूज, खरबूज, कांद्याची शेती होते. मग कुठंतरी काही शेतकऱ्यांना योग्य डायरेक्शन वाटलं, ते डायरेक्शन इतर शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी आज या ठिकाणी मी आलो. आपण चर्चासत्र देखील या ठिकाणी घेणार आहोत. शेतकऱ्यांसाठी माहिती कशी देता येईल, शेतीमध्ये बदल घडवून उत्पादन खर्च कमी ठेवून उत्पादनात वाढ कशी करता येईल त्या संदर्भात चर्चासत्र घेणारच आहोत. आपला व्हिडिओचा विषय प्रामुख्याने पाऊस थांबल्यानंतर जर सूर्यप्रकाश मिळतोय, कमी अधिक प्रमाणात सूर्यप्रकाश मिळतोय, फुलं लागलेली आहेत, फळ सेटिंग होतंय किंवा प्लॉटचा दोन तीन तोडे झाले, अशा वेळेस पहिली फवारणी त्या ठिकाणी घेत असताना दोनशे लिटर पाण्यामध्ये टचअप पाचशे ग्रॅम, मेलिड्यू चारशे ग्रॅम आणि ॲम्प्लिगो शंभर मिली असा स्प्रे तुम्ही त्या ठिकाणी घ्या. सूर्यप्रकाश पडल्यानंतर, पूर्ण क्लिअर सूर्यप्रकाश पडल्यानंतर ज्या ज्या भागामध्ये मोठा पाऊस झाला आहे, शेतात पाणी होतं, झाडं सुकल्यासारखे वाटतील, त्या ठिकाणी तुम्हाला मुळांचं जे कार्य आहे ते थांबलेलं दिसेल, वरती खोडाला मुळं आलेले दिसतील, डम्पिंग ऑफ सारखा प्रकार दिसेल. त्यासाठी तुम्हाला जमिनीच्या माध्यमातून मुळांना परत एकदा कार्यक्षम बनवण्यासाठी आपण काय ॲप्लिकेशन दिलं पाहिजे. अन्नद्रव्य व्यवस्थापन करत असताना एकरी वरद फर्टिलायझरचं चार किलो कम्फर्ट सोल्युशन एक लिटर प्लॅटिनम आणि एक किलो टच ऑफ आणि त्याच्याबरोबर एक किलो गूळ घ्यायला विसरायचं नाही. हे चारींचं कॉम्बिनेशन जर तुम्ही दिलं आणि नंतर आठ दहा दिवसाने परत पाच सहा दिवस जरी पाऊस सुरू राहिला तर तुमच्या प्लॉटला त्या ठिकाणी कुठल्याही पद्धतीत हानी होणार नाही. टच ऑफ, मेलिड्यू आणि प्रोक्लेम किंवा ॲम्प्लिगोचा स्प्रे झाला, दोन दिवस जाऊ द्या, दोन ते तीन दिवसानंतर फुलांचं सेटिंग सुरू आहे, प्लॉट सुरू आहे. दोन्ही प्लॉटला नीट लक्षात घ्या, फुलांचं सेटिंग सुरू आहे, प्लॉट दहा पंधरा दिवसात सुरू होणार आहे. ज्या शेतकऱ्यांचे प्लॉट पंधरा दिवसापूर्वी सुरू झाले अशा सगळ्या शेतकऱ्यांना फळांच्या देठावर स्क्रॅचेस जाऊ नये म्हणून, फळाची किपिंग क्वालिटी चांगली राहावी म्हणून दोनशे लिटरला वेगो मास्टर पाचशे मिली, टेक्कल पाचशे मिली आणि बोरान शंभर ग्रॅम अशी एक फवारणी त्या ठिकाणी घ्या. त्यानंतर येत्या अमावस्येला दोन दोन तारखेला, दोन सप्टेंबरला अमावस्या आहे, तीन किंवा चार तारखेला तुम्हाला कीटकनाशकचा स्प्रे घेत असताना त्या ठिकाणी वायोगो ऐंशी मिली, मोएंटो ओडी दोनशे मिली ही फवारणी जे प्लॉट आठ दहा बारा दिवसात सुरू होणार आहे, जे प्लॉट सुरू आहे त्या प्लॉटांना ही फवारणी करायची आहे. फळमाशीचा प्रादुर्भाव बऱ्याचशा ठिकाणी जाणवतोय, त्यासाठी फळमाशीचे ट्रॅप लावून घेणं गरजेचं आहे. आणि परत एकदा बुरशीनाशकचा स्प्रे घेत असताना तुम्हाला त्या ठिकाणी कॉन्टॅक्टमध्ये झांतो एक अडीचशे मिली, कोसाईड शंभर ते दीडशे ग्रॅम, जिथं सेटिंग पूर्ण झालंय, जिथं प्लॉट सुरू आहे तो तिथं हा स्प्रे तुम्ही त्या ठिकाणी घ्या. जिथं सेटिंग सुरू होतंय पस्तीस चाळीस दिवसाचे प्लॉट आहे तिथं तुम्ही झांतो एक अडीचशे मिली आणि बावीस तीन दोनशे ग्रॅम असा स्प्रे तुम्ही त्या ठिकाणी घ्या. ज्यावेळेस वीस अठ्ठेचाळीस आर्यमान असेल, कीर्तिमान असेल, कुठल्याही व्हरायटीमध्ये फळ फुगवणीला अडचणी येत असेल, पंचावन्न साठ दिवसाला तुम्हाला बऱ्याचशा व्हिडिओमध्ये मी सांगितलंय की एकरी पाच लिटर फोर स्ट्रोक पन्नास किलो सिंगल सुपर फॉस्फेटची निवळी आणि गूळ याचं मिश्रण चोवीस तास भिजून जर ड्रिपमधून दिलं तर <coughs> खूप चांगला फायदा त्या ठिकाणी तुम्हाला फळ फुगवणीसाठी होईल. योग्य त्या ठिकाणी कॅल्शियमचा वापर, जसं मी वेगोमास्टर, टेक्केल आणि बोरान सांगितलं, ज्यामध्ये बोरानचा वापर होईल, ऑक्साईड फॉर्ममधलं टेक्केल आहे, वेगोमास्टर फळाची किपिंग क्वालिटी, शायनिंग वाढवायला मदत त्या ठिकाणी तुम्हाला करणार आहे. परत एकदा पाचपुते साहेब येतो, शेवटचा प्रश्न विचारतो की डॉक्टर किसानचं वेळापत्रक तुम्ही घेतल्यानंतर तुम्हाला आलेला अनुभव इतर महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना कसा शेअर करा?
नाही नक्की डॉक्टर किसानचं आपली घेतल्यानंतर आम्हाला आहे ना एकदम व्यवस्थित चांगला रिझल्ट वाटला, कारण का फळाची साईज वगैरे अं, मालाची सेटिंग ही भरपूर होते, म्हणजे काहीच अडचण नाही. आणि कुठलीही समस्या फोटो टाकला की लगेच आम्हाला एक अर्धा पाऊण तासामध्ये आम्हाला लगेच त्याचं सोल्युशन भेटतं, त्यामुळे काहीच अडचण येत नाही. कधी अडचण आली तरी आम्ही लगेच कॉल करून विचारू शकतो, काही काही गोष्टी असल्या तरी पुढं काहीच अडचण येत नाही.
किती दिवस पाऊस सुरू होता?
इथं आठ दहा दिवस चालू होता.
कंटिन्यू कालपासून थांबलाय, पुढं परत पाऊस आहे.
हो. हो.
मग ह्याच पावसात थांबल्यानंतर आपण काय उपाययोजना केल्या पाहिजे, कशा पद्धतीने आपल्या टोमॅटोच्या शेतीमध्ये काम केलं पाहिजे, त्या संदर्भात आजचा हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघितला. पुणे जिल्ह्यातून दौंड तालुक्यातून, गावाचं नाव काय आहे?
बोरीबेल.
बोरीवेल या गावातून हा व्हिडिओ तुम्ही सगळ्यांनी बघितला. व्हिडिओ आवडल्यास तो लाईक आणि शेअर करायला विसरू नका. पुन्हा एकदा सगळ्यांना नमस्कार, धन्यवाद.